राम राम साहेब, राम राम. ताशा भायता का झाला का नाश्ता पाणी चहा पाणी? माझ्या करून बसलोय मी.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर नाश्ता झाला का भाऊ तुमचा?
झाला.
काय खाल्लं?
खाल्लं तर तसलं काय उपीट का काय म्हणते.
उपीट केलं ते खाल्लं. आता माझ्या आंघोळ झाली. ही गवारीची शेंग आहे. ही गवारीची शेंग नीट आधी शिजवली जरा जरा थोडीशी कवळीच होती, पण ती म्हणजे निवार वाटत होती जरा, म्हणून एकदम बारीक चिरून नका शिजवली आधी, आहे का नाही आहे.
हां.
आणि ह्याला आता फोडणी द्यायची. कढई ठेवली आपण, तेल वाटायचं ह्याच्यात.
अयो,
कुठे घेतले का खाली?
नाही अजून तरी गवारीची शेंग आहे. आणि ह्याच्यात आपण थोडी फोडणीला काहीतरी टाकू. ही जिरी मोहरी हळद,
एक आंबा हाय म्हणलं पीळ.
आणि ते एक तिथंच गवला मला तो कोपऱ्याला घसरला.
दोन आहे काय?
होय. आता दोन सकाळी जा झाडताना खाली घसरला होता डब्याकडे ठेवला पुन्हा केलं.
ह्याच्यात चटणी मिसळली का काय काय माहिती आहे जिरी
आज एका
नाही काय मिसळलं अजून कशा त्याच्यात होय.
मोहरीची. हां
ही काळ्या काळ्या आहे ती तिखट आहे, काळं तिखट.
नाही नाही, जिरी मोहरीच्या चटणी मिस चटणी मिसळली ह्याच्यात,
हां, जिरे मयूर मिसळले मी. हा कसं काय मिसळले?
चटणी मिसळली काय ह्याच्यात.
टाक
आज एकादश आहे.
हा आज एकादश आहे, माझी एकादश असते आज. जिरी मोहरी थोडी हळद आणि ही शेंगा आहे गवारीची, ती टाकायची फोडणीला.
अयो, झाला का नाश्ता साहेबा?
चांगली परतून घ्यायची.
करा करा नाश्ता करा. आता तुमच्याकडे माती आहे का?
शब्द
लय मात्या चालते देव.
शेंगदाणा भाजून ठेवते. नंतर पुन्हा बघू. देवा.
अरे
साखर आणली हा. एक किलो साखरच नव्हती, संपली होती साखर. चहा पावडर आहे का?
हाय ते पुढे चाललेलं आहे अजून. नाही
डाळी आहे का सगळे?
हाय ते हाय ते अजून.
डाळ आहे का?
एक अर्धी मेथी लहान केली.
शेंगदाण्याच कुठं हे ह्याच्यात टाकायचं. तांब्यातलं पाणी कसलं घ्या.
चांगलं आहे. घेतलं होतं ते पातळ नको करू.
थोडा शितोडा टाकलाय.
मोकळीच कर. त्या बाई तुला तोंडी लावा नेते सगळं.
आंबा आहे अजून एक. ते आता एक का दोन आंबा असतील. आता ते म्हणजे ते हे भा शेंग केली म्हणजे चपाती चपात्या करायच्या आणि तेवढी तोंडी लावायच्या नाही.
दोन आहे. हा.
हम्म. कालवाला उडशी
आज काय माझा उपास असल्यामुळं.
कालवाला उडशी केली.
हे बघा, ही गवारीची शेंग आपली केली इकडे एक वंशीच केली.
अरे हो.
तर झाली शेंग तयार आमची आता.
पुन्हा नका मग शाबू बिबू घालायचे का नाही?
नको पापड्या फापड्या तळून पुन्हा खायला भूक लागली.
शाबू जमत असेल तर बगर खात जा.
शाबून नाही जमत मला, शाबून लय त्रास होते.
मग बगर खात जा. हो उपाशी कसं उपाशी राहत जा मग. आयो, तिला चपाती किती आहे त्या?
दीड आहे बाय.
दीड.
हां.
कशाला तास काय आता?
शेंगच आहे कशात तर काढायला लागली शेंग
काढते की.
कशा शेंग केली थोडी आणि एवढी कणिक तिमली ह्याच्या करायच्या चपात्या एवढ्या.
शेंगदाणे ठेवते भाजून कणक.
आयो,
चार चपात्या होत्या ते बाद झाल्या का?
हम्म.
अरे का तेच चालायचं नाही. आम्हाला किती एखादी लागते.
चार चपाती कणिक झाली बराबर तेवढी का?
बारीक करू जरा राहू दे. मी जाड करते म्हणजे वाळत नाही ते.
हम्म.
वाळत नाही, हाडकत नाही, हाडकत जाड केलं नाही बरं.
हा जाड केले म्हणजे थोड्या हे होते ते. शेंग कशात काढते हेड?
हम्म.
हम्म.
आय अरे, शेंगाचा ठसका आला काय?
हम्म.
काय भिजली बाय ती जरा भरायला पाणी वाहायला लागलं.
काल कुठं पाऊस आलता?
परवा दिवशी.
परवा दिवशी परवा दिवशी छाया म्हणजे अगं राहू दे अगं म्हणलं वाया जाते पाणी.
काय पाणी वाया जाते तिथं आलंय शेवाळ, पडलं फिडलं म्हणजे काय करायचं?
आई भिजले किती पाणी भरून लुगडं फेडलं पुन्हा.
भिजली
आई
काय गरज आहे का एवढं मस्त नळाला पाणी येतं आता,
बरं बाबा. हा पावसाचं पाणी रे.
पडायचे ते घ्यायला.
काय त्याच्यापाशी आहे तेव्हा?
अर्ध टिपडावं आले तर तेवढं भरले.
तिथं शेवाळ मरणाचं लागले.
अर्ध टिपाड भरेल की पावसाच्या पाण्याला पण दोन्ही बी नळ्या तिकडे बसवल्या ते तिकडे टिपड्यात नाही तर तिकडे जोक होत पाण्यात.
आंबा ते चांगलं आहे का बघावं लागते का?
हाय हाय.
दोन राहिले तर म्हणलं लय बिल बिल असतं तर खराब फिराब झालं असतं.
म्हणजे तर मला एका दिवसाला लागते तर जाय. आपलं वडापाव आणून खा पलतच मागायला का खोरलेलं बरं पाच रुपयाला मिळते. तिकडे का बसले गाडबोडी?
तू बसली होय. काय गार पाणी आहे रे. या बाटलीचा काय गुन्हा आला रे? केवढ्याची आहे रे? हा ही बाटली केवढ्याची आहे?
ताट कशाला ठेवलंय त्याच्यात? ताटात घाम असते ते चपात्या राहू दे खाली टोपल्यातच.
बरं.
घाम असते म्हणून तर कागद टाकले त्याच्यात. कसलं गरम होतं या.
तिकडे ताट लावलंय शेवगाने.
काल झाकून ठेवलं का ते, नाहीतर मासे लय येते.
तुला ठेवले.
शेंग बासेल का दुसरं काय करायचं भाऊ?
बस बाबा, त्या आंबा प्यायला तेवढा एक.
कालवण तेवढं.
काय
आंबा कसलं आहे ते बघा आधी, खराब आहे ते का कसलं?
चांगला आहे पाहिजे.
निबार आहे का?
होय.
नाहीतर
तया काढून गेला काय काल.
काय
ते मला खायला दिलं तर एक जणानं, ते मी कुठं खाल्लंच नाही.
मग ती
खाताना आंबा खावटतो पण माझं पोट बिघडतंय लगेच आंब्याने, शाबून, पोह्याने,
तू काय बाय लोक
म्हणून नाही खा खाल्ला मी.
पाव पाव किलो खाते ते लोक.
मला लई ते पित्ताचा पोटाचा त्रास होतोय म्हणून मी शाबू पोहे लई टाळतो तरी.
ही पहिला आहे, तिकडे घसरला होता बघ, राहते गावला ते.
ते खराब दिसतंय काळा आंबा, ते नको फिरू.
नाही, एवढं नाही, हे काढते की एवढं पटकी.
निम्म.
नको नको, ते का काहीच करू नको. ते खराब आहे काळा आंबा.
ती
ते असं कापून खायला चा हे करून तसं.
कापूनच खायला नाही ती. काय आंबा सुद्धा खायला राहिला नाही.
आज माझी एकादशी आता बघू, भूक लागल्यावर शाबूच्या पापड्या पापड्या तळीन परत. आता काय लगेच काय आता येऊ नाही.
आहे सांडग्याचं कालवण खावा पितो एकात काय आणलंय ना, कुणाच्यात मिळते कुणाला का दुकानात असते.
<coughs> काय माहिती आता. करणंच झालं नाही सांडगं तर काय करायचं. करणंच झालं नाही ते उन्हाळ्यात तर.
आता नसतं.
आय.
करू का पण काय नाही कर.
कर बंद आता.
भावाला आमच्या सांडग्याचं कालवण खावाटायला लागले. झाल्या बघा चार चपात्या मोजून झाल्या. माझी एकच असल्यामुळे चारच केले, नाहीतर सहा सात असते त्या.
ते अरे, त्याच्यातले दोन राहते मला.
दोन राहतील ह्याच्या, त्या दोन खाते मी.
मला ते पा तेवढी चपाती असते तिला.
गवारीची शेंग, चार चपात्या झाल्या. हे बघा ह्या. तर करा म्हणा नाश्ता जेवण पाहुणे भाऊ तुम्ही. आता भेटू पुढ- पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणा. झालं म्हणा आता करा नाश्ता जेवण तुम्ही.
झाला का नाही नाश्ता अजून?
तुमचं तुम्ही करा म्हणा जेवण हे आता.
करा करा नाश्ता करा. आमचा नाश्ता करून स्वयंपाक झाला.
चला मग मित्रांनो, केल्या चपात्या, गवारीची शेंग माझ्या या उपासास. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.